Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर तालुक्यात हॉटेल साई श्रद्धा येथे देह विक्रीचा धंदा, पोलिसांचा छापा, मुख्य सूत्रधार ताब्यात. नगर सोलापूर रोडवरील वाकोडी फाट्याजवळील हॉटेल साई श्रद्धा येथे गुप्तपणे देह विक्रीचा व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. स्थानिक नागरिकांनी संशयिताला चोप दिल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला आणि पोलिसांनी तत्काळ कारवाई केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगेर यांनी कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रताप दराडे यांना माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी हॉटेलवर छापा टाकून शहानवाज वहाब आलम हुसेन, राहणार तपोवन रोड, Ahilyanagar, मूळगाव बिहार याला अटक केली. चौकशीत त्याने महिलांना जबरदस्तीने देह विक्रीसाठी आणल्याचे मान्य केले. पोलिसांनी दोन पीडित महिला आणि एका अल्पवयीन मुलीची सुटका केली. आरोपी विरुद्ध पोस्को कायदा आणि अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. छाप्यात पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगेर, पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे तसेच पथकातील अकोलकर, पालवे, घोडके, डोळे, शिंदे, टकले, शाहिद शेख, लहारे आणि कांबळे यांनी सहभाग घेतला. याबाबत सोमवारी भिंगार कॅम्प पोलिसांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली. प्रतिनिधी अझहर सय्यद, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला Subscribe करा.